शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फळबागेमध्ये कोणत्या तणनाशकाचा वापर करायला हवा, कोणते तणनाशक फळबागेमध्ये योग्य राहते, कोणते तणनाशक वापरू नये जेणेकरून जमिनीला हानी पोहोचेल, हानी पोहोचणारे जे तणनाशक आहेत हे आपल्याला वापरायचे नाही आहेत, तर हे कोणते तणनाशक आहेत याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कोणत्याही फळबागेमध्ये जे मधल्या सरीमध्ये जे तण येत असतं त्याच्या नियंत्रणासाठी वर्षातून एकदा आपण आंतरमशागत करत असतो. परंतु एकदा फुलं सेटिंग लागल्याच्या नंतर, फळं लागल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये आंतरमशागत करता येत नाही, कारण पांढऱ्या मुळी डिस्टर्ब होऊ शकते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, त्या ठिकाणी आपल्याला तणनाशकाचा वापर करावा लागतो. तणनाशकामध्ये अनेक शेतकरी हे राऊंडअपचा वापर करत असतात. राऊंडअप हे तणनाशक जमिनीमध्ये हानिकारक देखील आहे, त्याचबरोबर झाडांचे जे मुळं आहेत त्यांना देखील हानिकारक आहे. ज्यावेळेस आपण याची फवारणी तणावरती करत असतो, हे तणातून मुळापर्यंत त्या ठिकाणी जातात पानापासून आणि मुळातून जमिनीपर्यंत उतरत असतात आणि जमिनीमधून उतरल्याच्यानंतर ते जमिनीतील जे काही आपले जीवाणू असतात त्यांना देखील मारण्याचं काम करतात. त्याचबरोबर आपल्या फळपिकांची जी मुळे असते त्याच्यात संपर्कात देखील आल्याच्यानंतर फळबागाला, फळपिकाला किंवा फळझाडाला देखील हानी पोहोचवण्याचं काम हे तणनाशक करतं. त्यामुळे वेगळं तणनाशक तुम्हाला वापरणं गरजेचं आहे. अशा प्रकारचं तणनाशक वापरणं गरजेचं आहे जे फक्त जे तण आहे त्या तणांच्या पानापर्यंत जाऊन त्याला नष्ट करण्याचं काम करेल, ते मुळापर्यंत उतरणार नाही, जमिनीला हानी पोहोचवणार नाही आणि फळपिकांना देखील हानी पोहोचवणार नाही, असं तणनाशक तुम्हाला निवडायचं आहे. साठी तुम्ही पॅराकॉट डायक्लोराईड घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं तणनाशक घेऊ शकता, याचा देखील वापर करू शकता किंवा मार्केटमध्ये प्रचलित असलेलं UPL या कंपनीचं स्वीप पॉवर या नावाने एक तणनाशक येतं, याचा देखील तुम्ही वापर करू शकता. प्रमाण जे असणार आहे 16 लिटरचा जर तुमचा पंप असेल तर त्याच्यासाठी 100 ते 110 मिली घेऊन तुम्हाला फवारणी याची करायची आहे. हे तणनाशक फवारणी केल्याच्या नंतर पिकाला कुठल्याही प्रकारचा धक्का बसत नाही किंवा हानी पोहोचत नाही. त्याचबरोबर जमिनीला देखील हानी पोहोचत नाही, कारण तणावरती फवारणी केल्याच्यानंतर फक्त तणापर्यंत जे पानं आहेत त्याची जे खोड आहे तिथपर्यंत हे जातं आणि नष्ट करतं, मुळापर्यंत उतरत नाही, जमिनीमध्ये देखील उतरत नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आत्तापर्यंत कोणतं तणनाशक वापरत होतात किंवा तुम्हाला ही माहिती माहीत होती का, याबद्दल कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तर भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.